पोलीस प्रशासन आणि महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागानं मंगळवारी धडक कारवाई करत शहरातील काही प्रमुख चौकातील अतिक्रमणं काढून टाकली. C P R Chowk, town hall, Parvati talkies परिसर आणि सायबर कॉलेज परिसरातील पाच हातगाड्या, पंधरा स्टँड बोर्ड, आठ लोखंडी जाळ्या आणि स्वागत कमान असं साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईवेळी काही विक्रेत्यांनी विरोध केला, पण पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणं हटवण्यात आली. पण पुन्हाही अतिक्रमणं होणार नाहीत याची दक्षता महापालिका घेणार का, हा मूळ प्रश्न आहे. Kolhapur शहरातील वाहतूक कोंडीत प्रचंड वाढ झाली आहे. अरुंद रस्ते, वाहनांची वाढती संख्या आणि रस्त्यावरील अतिक्रमणं यामुळे Kolhapur आत वाहतूक कोंडीचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. शहरातील अतिक्रमणं हटवण्यासंदर्भात पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची बैठक झाली होती. त्यानुसार मंगळवारी सायंकाळी पोलीस बंदोबस्तात महापालिकेच्या पथकानं काही अतिक्रमणं हटवली. C P R Chowk, town hall, Parvati talkies चौक आणि सायबर चौक परिसरातील सिग्नलजवळ असलेल्या हातगाड्या, टपऱ्या हटवण्यात आल्या. C P R चौक आणि पार्वती टॉकीज परिसरातील काही विक्रेत्यांनी या कारवाईला विरोध केला, त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. पण पोलीस बंदोबस्तात पाच हातगाड्या, पंधरा लोखंडी स्टँड बोर्ड, आठ लोखंडी जाळ्या आणि एक स्वागत कमान असं साहित्य जप्त करण्यात आलं. तर तेहतीस हातगाडी चालकांनी स्वतःहून अतिक्रमणं काढून घेतली.